Budhhapournima च्या दिवशी मी माझेही अनुभव सांगितले. प्रथम sudarshan pyramid चं भूमिपूजन कसं झालं, अवनी मॅडम प्रथम आल्या होत्या, पिरॅमिड बांधण्याची संकल्पना, त्याच्या मागचे कारण काय, हा प्रश्न मला पडला होता आणि त्यावेळेसही त्यांना बोलवलं होतं. हे मी आधीचं थोडक्यात जेव्हा कार्यक्रम झाला होता भूमिपूजनाचा आणि ध्यान कार्यक्रम, त्याच्याबद्दल थोडीशी आठवण जागृत केली.
सांगितलं आणि विष्णुचक्र फिरताना सांगितलं. तर मॅडमनी आणि मी अजिबात डिस्क्लोज केलं नव्हतं. रात्री मॅडमना काय दिसलं ध्यानामध्ये, नामकरण मॅडमनी रात्रीच खुर्चीमध्ये बसलेलं असताना सांगून केलेलं. मला सुद्धा ध्यानामध्ये मॅडम घेत असताना काय दिसलं, पहिल्यांदा मी मॅडमच्या सानिध्यात त्यावेळेला 2 तास ध्यान झालं होतं माझं. मला साधारण पाऊण तास 1 तास कपॅसिटी आहे, पण मॅडमच्या ह्याच्यात कसं वेळ झाली काही कळलं नाही. पहिलं ते ध्यान, आणि मला सुद्धा ध्यानातून विष्णुचक्र पूर्ण गोल्डन आकाशात सगळा गोल्डन रंग भरलेला होता. ॲक्च्युली आपल्याला ध्यानात जे दिसतं ते माइंड मॅनिप्युलेशन असतं 99%. त्यामुळे आपण दिसण्याचे अनुभव कधी सांगू नये ध्यानातले, आपले माइंड असतं ते. पण त्यावेळेचं सांगते, 1% असतो तो दिसण्याचा आहे, म्हणजे सगळंच असं माइंड मॅनिप्युलेशन असतं असं नाही, पण सगळ्यांनाच ते जाणवलं होतं गोल्डन. विशेष म्हणजे मॅडमने विष्णुचक्र सांगितलं होतं, गोल्डन रंग आम्ही सांगितलं सुद्धा नव्हता की गोल्डन घालून या, पण सगळ्यांना कपाट उघडलं ते.
तर दिसलेलं काही ध्यानामध्ये असतं ते माइंड मॅनिप्युलेशन असतं, पण यावेळेला सर्वांनाच पिवळा गोल्डन कलर आकाशात पसरलेला दिसला होता. आणि हे सगळ्या म्हणजे बऱ्याचपैकी आलेल्या 2-4 लोकांना तरी ते सगळे गोल्डन कलरच आकाशात दिसले. आणि त्यानंतर मला अनुभवात तेच दिसलं होतं. आणि नंतर अवनी मॅडमनी सुद्धा डिस्क्लोज केलं की त्यांनासुद्धा तेच दिसलं होतं. आणि त्याच्या आधीच त्यांनी पिरॅमिडचं नाव, होणाऱ्या आगामी पिरॅमिडचं नाव sudarshan pyramid ठेवलं होतं. तर इथे विष्णू आणि लक्ष्मी तत्व, फेमिनाईन मस्क्युलाईन एनर्जीचा बॅलन्स आहे असं त्यांनी त्यावेळेला सांगितलं होतं. आणि हे आधी सांगायच्या आधीच अनुभवातून आलं, म्हणजे ज्या वेळेला बऱ्याच जणांना एकच गोष्ट दिसते तर त्यावेळेला त्याला आपण जे काही आहे realization म्हणण्यास हरकत नाही की जे काही खरंच आहे ते. तर असे अनुभव आपले ध्यानातले बऱ्याच जणांचे टॅली होतात, कारण ऊर्जा एक होती, ग्रुप एनर्जी वर्क करते. आणि हा अनुभव मी रिकॉल केला मागच्या वेळचा.
सांगितलं आणि विष्णुचक्र फिरताना सांगितलं. तर मॅडमनी आणि मी अजिबात डिस्क्लोज केलं नव्हतं.
तर डिस्क्लोज केलेलं नव्हतं तरीसुद्धा सगळ्यांना तेच जाणवलं.
रात्री मॅडमना काय जे आले होते महामानव, ती गोल्डन ऊर्जाच ॲक्च्युली तो पण मॅच झाला, गोल्डन कलर, विष्णू चक्र, गोल्डन आकाशात बऱ्याच जणांना दिसलं. आणि मग मी बोलले आता जसं सेकंड लास्ट मी बोलले तसं मग मी पण सांगितलं मला ध्यानात काय दिसलं, तर हे सगळं आच्छादलं होतं. आणि मॅडमनी पण नंतर सांगितलं की ते लक्ष्मी विष्णूचा इथे तत्व आहे आणि आहेच आहे, कारण मोरांचा वास खूप आहे आणि आपण म्हणतो लक्ष्मीचं वाहन मोर, तर ते काही झालं. 50 आकडा हा आजच्या कार्यक्रमाच्या वेळेलाही आला होता. मॅडमचं पत्रक जेव्हा करून झालं त्यावेळेला एक आपण काहीतरी कार्यक्रम ऑर्गनाईज करायचा असतो, आपलं काही असतं संकल्प, आम्ही संकल्पाला मी बेसिकली ऊर्जा तत्वावर खूप चालते, तर प्रत्येक गोष्ट संकल्पानेच करायची, कारण विश्व हे सगळं इंटेन्शननी चाललेलं आहे. इंटेन्शन शिवाय भिंतीवरचं कॅलेंडर सुद्धा हलत नाही इंटेन्शन शिवाय. आणि आपण इंटेन्शननी प्रत्येक गोष्ट जशीच्या तशी केली तरच त्याचा 100% बेनिफिट मिळतो. हे सुरुवातीपासूनच आहे, जो काही संकल्प तो करायचाच, पूर्ण करायचा. तर त्यावेळेला 50
तर मी यावेळेला इंटेन्शनवर बोलले की कसे इंटेन्शन पेरायचे, कारण येण्याबद्दल बरेच लोक वेगळ्या वेगळ्या पद्धतीने संकल्प ठरवतात की जायचं आहे पिरॅमिडला, पण अडचणीच पहिल्यांदा मनात घोळतात, मी फ्री असेल का, मला काही अडवण येणार ना, असे विचार करण्यापेक्षा आपण जर फक्त जायचं हे इंटेन्शन ठेवलं तर नक्कीच निसर्ग साथ करतो. आणि त्याहीपेक्षा जर आपण एखादी कुठलीही साधी गोष्ट जर संकल्प पेरून जर केली, काही इंटेन्शन मनात आधी ठेवायचे, मनात ते चांगले इंटेन्शन घोळवायचे, रुजवायचे आणि मग ती गोष्ट करायची, तर त्या गोष्टीचे बरेच फायदे आपल्याला लवकर अनुभवण्यास मिळतात. केव्हाही अर्जंट उठून आपण एखाद्या कार्यक्रमाला जाणे किंवा एखादी गोष्ट करणे, ह्या गोष्टीमध्ये जेवढा फायदा अनुभवता येत नाही त्यापेक्षा संकल्पाने काही गोष्टी केल्या तर जास्त फायदे होतात. आणि पॉझिटिव्ह विचार करून फक्त आपला संकल्प आपण ठरवला की निसर्ग नेहमीच साथ देतो, हे मी अनुभवाने आलेल्या साधकांना सांगितलं.
जे आले की बंद केलं होतं. आत्ताचं सुद्धा तुम्ही मोजा, आम्ही मोजता मोजता राहिले, तुम्ही मोजा मॅडम किती आकडा झालाय. तर पत्रक झाल्यावर आज सुद्धा पहिला जो आकडा आला होता त्याला पत्रक झाल्यावर की एक 50 लोक आपण घेऊ, जास्त घ्यायचे नाही, कारण पहिल्यापासून फोकस ठेवला की ध्यानींनीच इथे आलं पाहिजे पिरॅमिडमध्ये. हे जरी रिट्रीट सेंटर आहे तरी हे स्पिरिच्युअल रिट्रीट सेंटर आहे आणि माझ्या कॉलेजच्या डिपार्टमेंटचे अजूनही कोणी आलेले नाहीत, मी येऊन दिलेले नाही.
कारण हे पिरॅमिड सेंटर आहे, ध्यान सेंटर आहे, हे काही पिकनिक आणि ह्याचं सेंटर नाही आहे. ह्याला पूर्णपणे मी स्ट्रिक्ट राहिलेली आहे. माझ्या आज डिपार्टमेंटचे कोणी आलेले नाही, मित्रमैत्रीण आलेले नाही, त्यांना मी एकच हट्ट धरला, ध्यानाला जोडायचं, कोर्स करायचा, ध्यानाला जोडलं की तुम्ही यायचं. त्यामुळे कोणी नाराज होऊ नये जेव्हा मी असं म्हणते, कारण तुमची नावं सुद्धा आज मला माहिती नाही, मी कसं ओळखणार की तुम्ही ध्यानी आहात का फिरायला येत आहे. त्यामुळं हे पहिल्यापासूनच ठरवलं की इथे येतील ते ध्यानी येतील.
एक एक दोन दोन महिना आपण पत्रकं आधी टाकतो आणि याही कार्यक्रमाचा आधी टाकत होतो आणि त्यावेळेला कोणी लवकर संकल्प ठरत नाही आणि रात्रीतनं उठून ठरवतात, अर्जंट ठरवतात. आणि अशा वेळेला मी काही कडक बोलत असते की एवढ्या लवकर का येता, एवढ्या उशिरा का येता, आधी का नाही सांगितलं किंवा वॉटेवर. त्या वेळेला मला कन्फर्म करून घ्यायचं असतं. काही वेळेला नावं अपरिचित असल्यावर की खरंच ध्यानी आहेत का, ध्यान कधीपासून करतात. तर या बाबतीत जे कडक मला संबोधलं गेलं त्यामुळं मी सांगितलं की कसं असतं. आणि एवढे जर दिवस आपण आधी पत्रक टाकत आहोत, पोस्ट करत आहोत, तर आपण नक्कीच या गोष्टी प्लॅनपूर्वक जर केल्या तर खूप फायदा होतो आपल्याला. आणि आपण कोणामुळं मैत्रीण निघाली म्हणून आपण निघालो तर या गोष्टीचे फायदे होत नसतात. अचानकपणे ज्या कृती करतो त्याचा आनंद आपल्याला होतो, पण त्याचे फायदे होत नाहीत. ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत हे मी सर्वांना सांगितलं. आणि इथून पुढे यायचं झालं तर आधी संकल्प ठरवून नुसतं बघा. आणि काही लोकांची उदाहरणं दिली की ज्यांनी ठरवलं फक्त जायचं आणि त्यांच्या सगळ्या व्यवस्था झाल्या आणि आपोआप ते येऊन पोचले.
बघतात गाडी मला मिळेल का, माझ्याबरोबर कोणी मिळेल का, मला कोणी मैत्रीण मिळेल का, मला कोणी वाहन मिळेल का, मग येतात. हे अतिशय चुकीचं आहे, चुकीचं आहे. हे उलट झालं पाहिजे, मला यायचं आहे बास संपलं. आणि आज मॅडमनी उदाहरण दिलंय, मॅडम पहिल्यांदा सुद्धा नागपूरवरून जेव्हा आल्या, मिस्टर परमिशन देतील शक्यता नव्हती घरातली, पण मॅडमनी ठरवलं यायचं आणि बरोबर मिस्टरांनी परमिशन दिली. त्यावेळेचेही अनुभव त्यांचे तेच होते, आजचेही तेच अनुभव. हे तुम्ही ऐका, करून बघा आयुष्यात, कोण मिळतंय का, वाहन मिळतंय का. असं जर आलात तर पूर्णपणे मिळणारही नाही, तुम्हाला सांगते, अजिबात मिळणार नाही. कारण ज्यांच्या गाडीतनं आला त्यांनाच श्रेय जाणार आहे, ज्यांना घेऊन आला, ज्यांची सोबत तिला श्रेय जाणार आहे, ती पुढे जाणार आहे, तुम्ही नाही. हे लक्षात ठेवा माझं, हे खूप महत्व आहे आपल्या इंटेन्शनला. आपण कुठल्या गोष्टी कशा करतो, तर आपण ज्या वेळेला ठरवतो पूर्ण निसर्ग, पूर्ण विश्व आपल्याला दाद देतो. ना आज कितीतरी लोक आलेली आहेत की मी संकल्प ठरवला, शोभा मॅडम कुठे आहेत, मी संकल्प ठरवला मला.
आपण जर पूर्णपणे आधी निश्चल मनाने संकल्प ठरवला की मला हे करायचं आहे आणि जर निसर्गावर सोडून दिलं तर निसर्ग नेहमीच साथ देत असतो, सगळी व्यवस्था करतो. हे बऱ्याच साधकांचे आपले अनुभव आहेत. आपण मागं बघितलं, गाडीत पेट्रोल होतं नव्हतं तरी गाडी आलेली आहे. काही एका व्यक्तीचा अनुभव आठवतो, टोल नाक्यावर पैसे भरायला नव्हते, पैसे नव्हते पर्समध्ये, तरी निघाले आईला घेऊन. का तर यायचं एवढंच मंगल मॅडमनी सांगितलं होतं, कसं शिकवलं होतं, आणि त्यांनी काही मनात आणलं नाही, पैसे नाहीत, टोल भरावा लागेल, आणि निघाल्या गाडी काढून आईला घेऊन. आणि अक्षरशः टोल न देता त्यांना काही सांगितलं, काय झालं माहिती नाही, पण येऊन पोचल्या पिरॅमिडला. तसेच पिरॅमिडचा जो रस्ता आहे तो थोडासा रिमोट होता त्यावेळेला, गुगल मॅप नव्हता, तरीसुद्धा ज्यांनी निश्चल मनाने आले ते आपोआप लवकर वेळेत पोचले न चुकता. तर अशा बऱ्याच गोष्टी आहेत. आणि मला इथे हे पण सांगायचं की स्वामीजींचं रिट्रीट हिमालयात मी नुकतंच जाऊन आले, तर तिथे पण लोकांचे जेव्हा अनुभव ऐकले तर 2-3 व्यक्तींकडं पैसेसुद्धा नव्हते, पण त्यांनी स्वामीजींना सांगितलं, स्वामीजी यायचं ठरवलं आणि पैशाची व्यवस्था झाली. एक व्यक्ती तर लोन काढून आली होती आणि एका व्यक्तीने असंही सांगितलं की मला नवरा कसं जाऊन देईल, म्हणून खूप खोटं काय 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 रचलं आणि मग ते आल्या. त्यावेळेला स्वामीजी हेच म्हटले, तुम्ही हे सगळे डोक्यात प्रॉब्लेम आणले म्हणून त्याची तयारी तुम्ही केली, त्यापेक्षा कितीतरी इथे उदाहरणं आहेत की फक्त यायचं ठरवून प्रॉब्लेम सगळे डिझॉल्व झाले. एका व्यक्तीचा अनुभव लगेच सांगितला की मिस्टरांची शक्यताच नव्हती पाठवण्याची, पण त्यांनी डोक्यात प्रश्नच आणले नाही, मिस्टर मला परमिशन देतील नाही देतील. आणि त्या डॉक्टर मॅडम अचानक म्हणजे कसं की मिस्टरांना काहीही न सांगता, प्रश्न उद्भव न करता त्यांना फक्त शेवटी विचारलं जाऊ का, आणि मिस्टर जा म्हणाले. त्यांना विश्वासच बसत नव्हता की कशा त्या रिट्रीटला येऊन पोचल्या. तर या गोष्टी त्यांनी शंका मनात न घेतल्यामुळे पूर्ण होतात. तर मला हेच सांगायचं आहे, कारण माझ्या आयुष्यात पण मी बऱ्याचदा हे अनुभव बघितले. तर आपल्या मनाला, विचारांना, बुद्धीला सवय नसती, आपले जन्मानुजन्माचे पॅटर्न्स असतात आधी प्रश्न निर्माण करायचे, पण हे जसं जसं आपण कॉन्शियसली कमी करत जातो आणि प्रत्येक विचाराला सुधारतो, विचार आला की मला कोण मिळेल का, लगेच तो विचार बदलायला हवा आहे, मला जायचं आहे, मला आपोआप व्यवस्था होईल. तर हे थोडंसं पटवून दिलं उदाहरणासहित. तर हे पण आवर्जून मला हिमालयातल्या रिट्रीटला सुद्धा बऱ्याच जणांना तसाच अनुभव आला आणि तो नेहमीच येतो.
बघतात, गाडीवाला मिळेल का, माझ्याबरोबर कोणी मिळेल का, भेटलंय का नव्हतं कोण, त्यांना सगळे म्हटले आम्ही नाही एवढ्या लवकर येणार.
म्हणून कोणी मिळेल का, गाडी मिळेल का हे बघायचं नसतं.
आणि मला ड्रायव्हर अविनाश ह्यांना एंगेज केल्यामुळे मलाही असं झालं की कसं आता मी ॲडजस्ट करू. पण बरोबर मॅडमनी तर मला केव्हाच फोन केला होता, माझ्या मैत्रिणी कॅन्सल झाले, पण मला नंतर स्ट्राईक झालं की आता मॅडमच्या गाडीत पण जागा आहे आणि आपलंच ड्रायव्हरमधली आपलंच हे कमी झाल्याचं काहीतरी झालं, एक्झॅक्ट आठवत नाही. पण अविनाश त्यांना आणायला गेला आणि मॅडमनी घरात बोलवून त्यांचं सगळं केलं. बघा सगळ्यांनी टाळ्या वाजवा. तर या गोष्टी आयुष्यात
तर आपले साधक डॉक्टर रामदेव, दीपाली रामदेव मॅडम आणि धनश्री हिंदाने मॅडम उस्मानाबादवरून निघाल्या, पण त्यांनी काही मनात साशंकता ठेवली नाही. कारण उस्मानाबादवरून स्वारगेट, स्वारगेटवरून कात्रज, कात्रजवरून पिरॅमिड आणि हायवेवरून परत पिरॅमिडमध्ये आत 3 किलोमीटर येणं एवढं अवघड होतं. पण कोण गाडी देईल का, कसं जायचं, काही नाही. गाडीत जेव्हा त्या बसल्या तेव्हा आपोआप सगळी व्यवस्था झाली आणि मला गाडी त्यांना आणणं स्वारगेटला पाठवणं शक्य नव्हतं, म्हणून माझी रात्री धडपड सुरू झाली आणि माझीच गाडी माझाच ड्रायव्हर रिकामा झाला अक्षरशः. त्या गाडीतले जे 2 सीट होते ते कॅन्सल झाले, कारण अचानकपणे असे ठरवलेले होते की कोणीतरी निघालं आहे म्हणून आपणही जाऊ. आणि बरोबर मग प्रॉब्लेम आला आणि या दोघींची व्यवस्था झाली. तर हे मी सांगितलं थोडंसं. आणि व्यवस्था झाली. परत पल्लवी मॅडमकडंसुद्धा जे काही 2 तास मधला वेळ होता त्यांनी बोलवूनही घेतलं आणि छानच त्यांना कुठल्या त्रासासहित पिरॅमिडला आमच्याच गाडीतनं आमच्याच ड्रायव्हरबरोबर येता आलं. इतकं सुंदर व्यवस्था आपली केली जाते. अर्थात आपली बिलीफ आपण बदलली पाहिजे, विश्वास आपला ठेवला पाहिजे. संपूर्ण आपल्या जीवनात जी गोष्ट होते ते आपल्या विश्वासाने होते, आपल्या विचारांनी होते, आपल्या व्हायब्रेशन फ्रिक्वेन्सी त्या गोष्टीला मॅच करायला लागतात जे आपल्याला आयुष्यात हवं आहे. आपल्याला जायचं आहे पिरॅमिडला, बास आपण गेलोत, हाच श्रद्धा पाहिजे. बाकी ब्रेनवर कधीही कुठंही आणलं नाही पाहिजे. कसं होईल, कोण करेल, कशी जाऊ, पैसे कुठून आणू, मिस्टर परमिशन देईल का, पिरियड येईल का, कुठल्याही गोष्टीत एक पिरॅमिडला येण्याचं उदाहरण आहे, पण कुठल्याही गोष्टीत याच तत्वाने आपलं सगळ्या गोष्टी आयुष्यात घडत असतात.
रेकॉर्डिंग होते म्हणून मी सांगते, पुढच्या सगळ्या कार्यक्रमांना आधी ठरवा मला जायचं आहे कुठेही काहीही काम, आणि मग बघा कसं निसर्ग सगळं तुमच्या ह्याच्यात आणतं ते. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आता झालं ध्यानाचं, आता कडकपणाचं एक बोलायचं आहे की काही लोकांना वाटलं की नाही कडक नाही कडक. तर मी ज्यावेळेला आता रिट्रीटला गेले मैत्र्यानंद स्वामींच्या हिमालयातले, तर अर्थातच माझं काही हे होतं इंटेन्शन की मी बरोबर चालली आहे की नाही हे विचारायला. आणि माझी नेहमीच सवय आहे की काही वेळेला आपण चुकतो ध्यानात, तर आपण खूप चुकतो, अडकतो. आणि मग हे जे कार्य चाललेलं आहे हे किती करायचं, कुठंतरी थांबलं पाहिजे ना. आपल्याला जर मोक्ष करायचा आहे तर हे समाजकार्य, दुसऱ्यांचं कार्य सुद्धा थांबलं तरच मोक्ष मिळणार आहे. कारण मोक्ष मिळताना वाईट गुण आपल्याला टाकायचे, पण चांगले गुणही टाकायचे. सद्गुण तर शेवटी जात नाहीत, वाईट गुण तरी आपण लगेच टाकतो, बदलते जातात.
तर थोडंसं बोलले मी की काय कडकपणा
रेकॉर्डिंग होते म्हणून मी सांगते, पुढच्या सगळ्या सोडता येत नाही. आज जर आपण विवेकानंद म्हटले ते सुद्धा अडकले. कित्येक जण आता सपोर्ट सिस्टीम मधनं आपल्याला पुढे नेण्यासाठी अडकले, पूर्ण मोक्ष झालेला नाहीये. कारण दुसऱ्यांची सेवा करणं हा सुद्धा चांगला गुण आहे, तोही सोडला तरच मोक्ष मिळणार आहे. आणि मला मात्र पहिल्यापासून ही सवय आहे. मग स्वामीजींना विचारलं, स्वामीजींनी टीचर, गुरु आणि सद्गुरू, खरा गुरुमध्ये फरक सांगितलाय, तो जरूर ऐका. स्वामीजी म्हणतात खरा गुरु तो जो कडक वागतो, जो चापलून चापलून घेतो तो खरा गुरु.
<laughs>
तो गुरु तुम्हाला हाकलवेल सुद्धा, जा इथून, तू कशाला आलास. तर हे मला ऐकल्यावर धन्य वाटलं, मॅडम होत्या आणि मला त्यांनी सांगितलं तुम्ही बरोबर चाललाय, फक्त हे काम करताना. मी म्हटलं दुसऱ्यांचं आता किती करायचंय स्वामीजी, मला मोक्ष आहे की नाही आहे सांगितलं त्यांनी, तुमचा हा शेवटचा जन्म आहे, मागच्या जन्मी थोडक्या ह्याच्यातून परत आलेला आहात आणि परत मग नर्सरीपासून करावे लागतात धडे. तर एकच लक्षात ठेवा, कर्मात कोणाच्या अडकू नका. म्हणजे कोणासाठी आपण काही करायचं नाहीये. म्हणून मी आज पाय पण पडून घेत नाही, कारण पाय पडून घेतलं की आपल्याला ते तेवढी क्षमता असावी लागते आणि मग तुमचं घ्यावं लागतं, घ्यायचंच नाहीये कर्म. त्यामुळे मुलं कोणी कडक मला म्हटलं तर मला खूप आनंद होतो. तिथे जाऊन आल्यापासून तर मी पूर्णपणे प्रूव्ह केलेलं आहे स्वतःला, तर तो काही भाग नाही, वाईट वाटून घेऊ नका, वाईट वाटत असेल तर, कारण कडक असले तरी दुसरा पण अप्रोच आहे. आता आजच्या ध्यानाचं सांगते मी, थोडंसं आपण ऑर्गनायझर असले की बाकीच्या गोष्टी बघायच लागतात. मॅडमनी सांगितलं होतं डोळे उघडायचे नाही, पण बऱ्याचदा डोळे उघडले गेले, पण म्हणून काही फरक पडला नाही.
तर माझा ध्यानाचा अनुभव बघा पुढच्या व्हिडिओत.